आपण आज चाललो आहे परेल येथे नरे पार्क मैदानमध्ये लागलेल्या एक्झिबिशनमध्ये. इथे आपल्याला स्वदेशी आर्टपासून बनवलेल्या अशा वस्तू आहेत. इथे आपण मैदानामध्ये लागलेल्या एक्झिबिशनमध्ये स्वदेशी आर्ट अशा वस्तू इथे आपल्याला बघायला भेटतील. खूप नक्षीदार असं काम केलेल्या वस्तू आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत या. चला तर मग आपण आता बघूया. खूप छान प्रकारे सुरेख असं नक्षीदार काम केलेल्या अशा ह्या वस्तू आहेत आणि ह्या आपण स्वदेशी आहेत, त्यामुळे खूपच छान वाटतंय. त्या दिसायला खूपच भारी वाटत होत्या. घरामध्ये आपण वापरली जाणारी सर्व प्रकारची भांडी इथे होती. त्याच्यावरती खूप छान प्रकारे असं नक्षीदार काम केलेली अशी ही सर्व प्रकारची भांडी इथे आपल्याला बघायला भेटते. खूप छान छान प्रकारची अशी सर्व भांडी होती.
हे बघ, असं काहीतरी हे जे आहेत ना, आपण त्याला हो ना. ऍक्च्युली ते
हा स्वदेशी वस्तूंचा भंडारा कसा वाटला हे नक्की सांगा. नरे पार्क मैदान, परेल इथे हा लागलेला आहे.
550 का.
थांब, आले. आज मॅडम नाही माझी, थांब दोन.